आधी चकतीप्रमाणे भाजते, स्वतःला पार पसरून घेते, चिंचेचं उटणं लावून नंतर स्वतःभोवती अनोख्या चवीचं आवरण घेत ती गोल गोल वळण घेते, मग स्वतःला लहान लहान तुकड्यांमध्ये विभागून घेते. हो, अगदी बरोबर, बाकरवडी. या पदार्थाचं जन्मस्थान म्हणजे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेली पुणे शहर, जिथे चार पिढ्यांपासून चालत आलेला कौटुंबिक व्यवसाय करणारे चितळे बंधू मिठाईवाले. सांगली जिल्ह्यातील भिलवडी गावातून सुरू झालेला हा प्रवास आत्ताचे त्यांचे brand ambassador god of cricket Sachin Tendulkar आहेत. आमची कुठेही शाखा नाही पासून आज अनेक ब्रांचेस मिळून एक हजार सातशे पाच कोटीचा टर्नओव्हर पर्यंतचा प्रवास इंटरेस्टिंग आहे. या ब्रँडची सुरुवात कशी झाली? बाकरवडी चितळेंच्या यशाचं गमक आहे का? चितळेंचे प्रोडक्ट्स फेमस व्हायचं सिक्रेट काय? सगळं सांगणार आहोत, सो स्टे कनेक्टेड.